सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर आवक दोन हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक तेहतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सात सात हजार चारशे चार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे काटोल आवक पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाइक करा आणि ला या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान